नमस्कार, NewsPrabhat मीडियामध्ये आपले स्वागत आहे. तर आलेल्या आहात गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तहसील येथील शिवारीटोला इथे आणि शिवारीटोला इथं एक गरीब कुटुंबातील व्यक्तीने अख्ख्या मुंबईमध्ये धडाडला आणि आपले नाव रोशन केलेले आहे. त्यांना एका वेळेस तीन तीन मेडल त्यांनी प्राप्त केले आहे. तसेच आपल्या गावाचा अख्ख्या मुंबईमध्ये नाव कसं गाजवलं, थेट आपण त्यांच्याशी माहिती करू. नाव आपलं?
अंबिलाल श्रावण वाडवी सर.
आपल्याला मुंबईमध्ये तीन मेडल मिळाले आहेत. कशा पद्धतीचे ते मेडल आहेत, काय सांगाल?
सर, मला एकूण चार मेडल मिळाले. 100 मीटरमध्ये मिळाले आणि 100 मीटर रिले, 400 मीटर रिले आणि लाँग जम्पमध्ये. तर 100 मीटरमध्ये मला ब्राँझ मेडल मिळालं आहे सर. आणि ते मी भरपूर मेहनत केला सर, त्या त्या कारणास मी ते प्राप्ती करू शकलो.
काय वाटतं आपल्याला, याच्या मागे कोणाकोणाचं म्हणजे आपल्याला प्रतिसाद मिळाले होते?
सर, मला भरपूर लोकांच्या प्रतिसाद मिळाले. खास म्हटला तर मुन्नालाल यादवजी गोंद्यातले आहेत. ते म्हणजे माझ्यासाठी भरपूर भरपूर म्हणजे भरपूरच, एक देवापेक्षाही मोठे आहेत सर ते. आणि नागपूरमधले सेलाकर सर आहेत, ते मला गायडन्स करून सर ते समोर घेऊन गेले सर.
काय सांगाल, मुंबईमध्ये आपण नाव गाजवले आहात आणि समोर काही युवक असतात, त्यांची पण काही अपेक्षा असते की आपण कुठल्या पदात तरी काम केलं पाहिजे, आपण तरी गोल्ड मेडल मिळाले पाहिजे किंवा कुठं इतर याच्यामध्ये भाग घ्यायला उत्साहित असतात, त्यांना आपण काय संदेश देणार?
सर, त्यांनी मेहनत करून सर सामोर वाढावं.
आज किती खुश आहेस?
भरपूर सर, भरपूर. एवढा आनंद होत आहे की माझ्या घरी वट्टी सरांसारखे सर आमच्या घरी येत असतात, तर मला भरपूर आनंद होत असते सर. आणि एवढी मोठी भरपूर आनंद आहे सर. मी माझ्या आईवडिलांच्या नाव रोशन करत आहे आणि माझ्या पूर्ण गावाच्या आणि माझ्या पूर्ण जिल्ह्याच्या आणि पूर्ण महाराष्ट्र राज्याच्या. नाहीतर मी एक दिवस आंतरराष्ट्रीय गेम खेळून सर पूर्ण भारताच्या नाव गाजवीन सर.
म्हणजे तुझे समोरचे पण स्वप्न आहे.
स्वप्न आहेत सर माझे, ते समोरची स्वप्न आहेत की मी आंतरराष्ट्रीय गेम खेळावा.
त्याच प्रमाणात इथं त्यांचे आई वडील सुद्धा, त्यांचे सुद्धा आपण माहिती करणार आहोत. काय सांगाल, आपला मुलगा मुंबईमध्ये जाऊन गोल्ड मेडल घेतलेले आहेत, काय सांगाल, किती आनंद झाला?
आनंद बहुत झाला जी. आमचा मुलगा गरीब परिस्थितीमध्ये शिक्षण शिकला आणि शिकून बी मेहनत करत आहे. मेहनत करून सत्र्यानंच समोर जात आहे आणि समोर गेला. आता आमच्या घराचा, आमच्या परिवाराचा, आमच्या गावाचा आणि आमच्या ग्रामपंचायतचा बी नाव समोर नेलं नाही. आम्हाला बहुत आनंद आहे.
तर निश्चितच बघू शकता कशा प्रकारे आई वडील आणि त्यांनी स्वतः प्रेरणा दिला म्हणून जिल्हा परिषद येथील सदस्य हनवतजी वट्टी आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण थेट माहिती करून घेणार आहोत. काय सांगणार भाऊ, आपण नेमकं आज एका गरीब मुलाच्या भेटीला आलात, काय याचा मागचा उद्देश आहे?
ह्यामागचे एकच उद्देश आहे की ज्या समाजामध्ये तो मुलगा जन्मलेला असेल, हा मागासलेला समाज.
जंगल झुडपीमध्ये राहणारा समाज आणि या समाजातील एक मुलगा जरी राष्ट्रीय स्तरावर खेळण्याकरिता जात असेल, त्यामधून तो गोल्ड मेडल प्राप्त करत असावं, कांस्य पदक प्राप्त करत असावं, यापेक्षा मोठा आनंद किंवा मोठा गौरव होऊ शकत नाही. आणि त्या ज्या मुलांनी जो काम केलेलं आहे, ह्या कामाच्या संदर्भात मला हे सांगावं असं वाटतं की आजचे जे तरुणांचा जरी विचार केलं तर कुठंतरी काही तरुण व्यसनाधीन होऊन आपले सर्व जिंदग्या बर्बाद करतात, म्हणजे पुढचा भविष्यसुद्धा बघू शकत नाही अशी परिस्थिती असते. पण ह्या मुलांनी जो काम केलेलं आहे की पुढचा भविष्य गाठण्याकरिता त्याला ज्या माध्यमातून एखाद्याने जरी त्याला मार्ग दिलेला असेल, त्या मार्गाचा खऱ्या अर्थाने वापर, चांगला वापर करून त्यांनी जो आज गोल्ड मेडल आणि कांस्य पदक मिळवलं, त्याबद्दल त्या मुलाचा तुम्ही किती गौरव केलं तरी कमी पडेल, असं त्या मुलांनी महत्त्वपूर्ण काम केलेलं आहे. आणि त्या मुलाच्या भविष्य पुढे असाच पुढचं भविष्य गाजत राहावं, पुढे परत त्यांनी खऱ्या अर्थाने शिखर गाठावं, अशी मी एक ईश्वरचरणी सुद्धा प्रार्थना करणार.
काय सांगाल, आपण सुद्धा एक आदिवासी समाजातूनच आहात. आदिवासी आताही मागासलेला आहे काय?
नाही, आहे ना, आदिवासी आजही मागासलेला आहे. काही आदिवासी आज खऱ्या अर्थाने आरक्षणाच्या भरोश्यावर पुढे येत असावं, परंतु ज्या पद्धतीने यायला पाहिजे त्या पद्धतीने येत नाही. त्याकरिता आज जरी ह्या मुलाची जे कंडिशन असेल, ह्या कंडिशनमध्ये जरी त्या परिवार म्हणजे आता वडिलांचं किंवा त्यांच्या घरपरिवाराचा आपण विचार केलं तर त्या मुलाला ज्या स्तरावर पाठवण्याकरिता त्याला जे म्हणजे आज धनादेश लागणार असेल, तो धनादेश त्यांच्याकडे उपलब्ध नाही. अशा वेळेला असे मुले मागे पडतात. परंतु जरी समाजातील काही जे वरिष्ठ असतात, म्हणजे जे आम्ही असावं किंवा अजून आमच्यापेक्षा वरिष्ठ पदाधिकारी जरी याने जरी मनात घेतलं की माझ्या समाजातील एक व्यक्ती पुढे जाऊ शकतो, एक मुलगा पुढे जाऊ शकतो, त्याकरिता जरी सहकार्य करण्याचा प्रयत्न केलं तर आमच्यासारखे व्यक्ती त्यांना सहकार्य करून पुढे वाढवू शकतात. अशी जरी प्रत्येक राजकारणी माणसाची जरी भावना झाली तर तो मुलगा कुठेही पुढे जाऊ शकतो.
काय सांगाल, आपण सुद्धा जिल्हा परिषद सदस्य आहे, त्या माध्यमातून गावातून असं ऐकायला तरी भेटले की आपण आर्थिक मदत म्हणून काहीतरी त्यांना भेट दिली आहे, काय सांगाल?
त्यांच्या खऱ्या अर्थाने जो गुण होतं, त्यांनी जो गुण प्रदर्शित केलेला आहे आणि त्यांनी जो मेडल मिळवलेला आहे त्याबद्दल मला सुद्धा आनंद वाटला आणि त्याच्या पुढच्या भविष्याकरिता त्याला कुठेतरी एक वाटचाल मिळावी ह्या दृष्टिकोनातून मी त्याला काही साधीशी एक 3,000ची मदत दिलेली आहे. जरी त्यांना याच्या पुढे काही मदत जरी लागेल तरी पण त्यांच्या भविष्याकरिता ते जरी पुढे कुठेतरी पाऊल टाकण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याला मी सुद्धा अजून सहकार्य करण्यास तयार आहे.
आणि इतर जसं बारकी मुलं असतात ते पण नेहमी आपले प्रयत्न चालू ठेवतात, त्यांच्यासाठी काय संदेश देणार?
त्यांना एकच संदेश देणार की ह्या मुलापासून त्यांना कुठेतरी शिकायचं आहे की भाई आपल्या बरोबरीचा एक मुलगा जरी ह्या पद्धतीने पुढे जाऊ शकतो, आम्ही का जाऊ शकत नाही? जरी त्यांनी अशा मुलांकडे लक्ष देऊन जरी यांचा विचार त्यांनी आपल्या अंगीकारी उतरवण्याचा जरी नेमकं प्रयत्न केलं तर मला तरी वाटते की त्याही मुलांच्या भविष्य पुढे साध्य होऊ शकतं.
काय सांगाल आपण, आता म्हणजे आपली परिस्थिती नेमकी नाजूक होती असं इथल्या गावकऱ्यांनी पण सांगितलेलं होतं. कसं आपल्या परिस्थितीला समोर जाऊन कसं काय आपण एवढं शिखर गाठलं आहे, काय सांगाल?
सर, परिस्थिती तर माझ्या घरची भरपूरच नाजूक. नाहीतरी म्हणल्यानंतर मी स्वतःहून कधी कधी असं रडून देत असतो सर की विचार करतो की माझी परिस्थिती एवढी डाऊन आणि मी त्या लेवलपर्यंत जाण्याकरिता, पोहोचण्याकरिता मी भरपूर प्रयत्न केला. त्यानंतर मी मेहनत केल्यानंतर आज सफल प्राप्त केला सर. तर मला अभिमान वाटते की माझ्यासमोर चांगले चांगले लोक आणि चांगले चांगले व्यक्ती माझ्या सोबत येतात आणि मला सोबतीला सपोर्ट करतात. मी त्यांचा धन्यवाद आणि शुक्रिया अदा करतो सर.
काय सांगशील, तुझ्याबरोबर काही अजूनही मुले असतील, ते पण प्रयत्न करत असतील?
हो सर, ते जे प्रयत्न करत असतील नाही का सर, त्या मुलांच्या ते मुलं प्रयत्न केल्यानंतर ते जर मला सजेशन मागतील सर, तर मी त्यांना सजेशन चांगल्या प्रमाणे गायडन्स करणार सर.
तर निश्चितच आपण बघू शकता कशा एका छोट्या गावातील मुलगा मुंबईमध्ये जाऊन आपलं नाव गाजवलं. त्याच माध्यमातून एका वेळेला 3 ते 4 मेडल त्यांनी आपल्या प्रयत्नातून मिळवला आणि आपल्या गावाचं एक नाव रोशन केला. त्याच माध्यमातून गरीब व्यक्तीला कितीतरी काम असतात, कामातून वेळ काढून त्यांना प्रयत्न केला आणि गरीब परिस्थिती असल्यामुळे कितीतरी अडचणी येतात आणि गरीब अडचणीला समोर जावं असंच त्यांनी प्रयत्न केला आणि आपल्या मित्रांना पण सांगितलं की कशा पद्धतीचं त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केला. त्याच माध्यमातून मित्रांपर्यंत संदेश जावा हाच त्याचा एक प्रमुख उद्देश आहे. आणि सुद्धाही एक नाव रोशन करावं आणि कुठेतरी भाग घ्यावा आणि आपल्या परिवाराचा नाव रोशन करावा. त्याच माध्यमातून इथं हनवतजी वट्टी सुद्धा आले होते. त्यांनी पण आपल्या स्वइच्छेने एक त्यांना मदत म्हणून आर्थिक मदतचा सहारा पण दिला की त्यांनी कुठेही वेळेवर कसली मदत असली तिथंही मी साथ देईन अशी सुद्धा त्यांनी आश्वासन दिलं आहे. तर अशाच न्यूज बातम्या बघण्याकरता NewsPrabhat मीडियाला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा. बातम्या देण्यासाठी संपर्क करा सरोज कावडे.